धरणगाव नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 6 ब मधील अपक्ष उमेदवाराचा अपक्ष उमेदवार दिपक पाटील यांना जाहीर पाठिंबा. धरणगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता धरणगाव शहराच्या आणि प्रभागाच्या विकासासाठी प्रभाग क्रमांक 6 ब चे अपक्ष उमेदवार दीपक जयराम पाटील उर्फ डीजे यांना रामकृष्ण कांतीलाल पवार, प्रभाग क्रमांक 6 ब चे अपक्ष उमेदवार यांनी दीपक जयराम पाटील यांना निस्वार्थीपणानं आज पाठिंबा दिलाय आणि अपक्ष उमेदवार दीपक जयराम पाटील यांना निवडून देण्यासाठी त्यांनी यावेळेस आवाहनही केलंय. शहराच्या विकासासाठी दिलेल्या या पाठिंब्याबद्दल दीपक पाटील उर्फ डीजे यांनी त्यांचे आभार मानलेत आणि शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याचं आवाहन देखील केलंय.
आज मी प्रभाग क्रमांक 6मध्ये अपक्ष उमेदवार दीपक जयराम पाटील, मला रामकृष्ण पवार उर्फ वासू मराठे यांनी निस्वार्थीपणे बिनशर्त पाठिंबा दिला असं मी जाहीर करतो.
मी रामकृष्ण कांतीलाल पवार, प्रभाग क्रमांक 6 ब. मी दीपक भाऊला निस्वार्थीपणाने फुल पाठिंबा देतो.
Loknayak news.